वसई विरार शहर महानगरपालिका व स्वच्छता विभागाच्या वतीने प्लास्टिक मुक्तीपर जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. केंद्र शासनाच्या पर्यावरण तसेच वन आणि हवामान बदल मंत्रालयामार्फत हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण व टोप्या वाटून करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी म्हणून वसई विरार शहर महानगरपालिकेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी इंद्रजित गोरे, उपायुक्त नानासाहेब कामठे, दीपक झिंजाळ, सौ अर्चना दिवे, सहाय्यक आयुक्ता सौ नीता कोरे, सौ गौरी पाटील, श्रीमती सौंदर्या संखे, अजय चौकेकर, सौ मेधा वर्तक, सौ मनाली शिंदे, एन सी ए पी सल्लागार कुमारी प्रीती गालने, सौ तृप्ती राऊत, नगर रचनाकार श्वेता माने आणि शहर प्रकल्पाधिकारी सौ रुपाली कदम हे उपस्थित होते. तसेच पर्यावरणविषयक वक्त्या श्रीमती पूजा शिंदे या देखील उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सर्व रिपीट कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांचे वृक्षारोपण व टोप्या देऊन स्वागत करून करण्यात आली. त्यानंतर पर्यावरणविषयक वक्ते श्रीमती पूजा शिंदे यांनी पॉवर पॉईंट सादरीकरण करताना प्लास्टिकमुळे पर्यावरण व मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम आणि आवश्यक खबरदारी याविषयी सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री इंद्रजित गोरे यांनी राष्ट्रीय हवा गुणवत्ता कार्यक्रमांतर्गत प्लास्टिक मुक्तीकरिता हाती घेतलेल्या उपक्रमाचे कौतुक करत महानगरपालिकेच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाचे एन सी ए पीचे आभार मानले. त्यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना टाकाऊ प्लास्टिकपासून टिकाऊ वस्तू तयार करण्यावर भर देण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात एलाइड सोल्युशन सर्व्हिस संस्थेच्या वतीने प्रभावी पथनाट्य सादर करण्यात आले. या सादरीकरणातून प्लास्टिकचा वापर टाळा, कापडी पिशव्यांचा वापर करा असा संदेश प्रभावीपणे दिला गेला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर यांनी केले, तर उपायुक्त नानासाहेब कामठे यांनी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. योगेश साबळे, वसई विरार महानगरपालिका रिपीट योगेश साबळे, वसई विरार प्रतिनिधी.